तुम्ही कधी कोणत्या भंडाऱ्यामध्ये पेस्ट्री, खिरींचे पाच प्रकार, momo, sandwich, pizza, milkshake, chocolate हे पदार्थ पाहिले आहेत का? पूर्ण व्हिडिओ पहा. मागच्या चार पाच भागात आपण अमरनाथ यात्रेची माहिती पाहिली आहे आणि या मागच्या भागात आपण पण शेषनाग बघितला. शेषनाग नंतर आता आपला पंचतरणीचा प्रवास चालू झाला आहे. शेषनाग ते पंचतरणी सोळा किलोमीटर आहे. ते सुद्धा आपला सेम जसं आपण चंदनवाडी ते शेषनाग प्रवास केला सेम असंच डोंगराळ भागातून आपला हा प्रवास आहे. सर्व ठिकाणी लंगर वगैरेची सोय आहे. तर तुम्ही बघू शकता असे डोंगर खडकांमधून याच्यामधून आपला हा प्रवास असतो. तर आता पंचतरणीला पोचल्यानंतर आम्ही पंचतरणीला मुक्काम केला आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे पाच वाजता आम्ही गुफापर्यंत जाण्यासाठी तयार झालो. पंचतरणी ते गुफा सात किलोमीटर जायचं आहे, ते सुद्धा घोड्याने, आणि थोडा कठीण प्रवास आहे. त्यानंतर आपल्याला पंधरा वीस मिनिट आपल्याला चढून पायी चालून जायचं आहे. पाचशे एक पायऱ्या आहेत, थोडी चढण आहे, ते आपण चढून गेल्यानंतर अमरनाथ गुफेपर्यंत आपण पोचतो. अगदी एक तासाचाच प्रवास आहे पंचतरणीवरून, पण थोडा प्रवास कठीण आहे. पावसाचं वातावरण सकाळचं होण्याची शक्यता असते, त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आम्ही साडेपाचला सुरुवात केली. आम्ही बरोबर साडेसहा वाजता गुफेच्या खाली असणाऱ्या बेस कॅम्पला पोचलो आणि तिथून परत आपल्याला पंधरा वीस मिनिटं चढण चढायची आहे आणि नंतर पाचशे पायऱ्या चढून जायचं आहे. तर आता आम्ही पंचतरणीमध्ये आम्ही तंबूत वास्तव केलेला आहे. दुसरा पर्यायच नाही. तिकडे तुम्हाला यात्रा करायची तर आपल्याला ही ॲडजस्टमेंट करावीच लागते, कारण एवढा डोंगराळ भागातून घोड्यावरून प्रवास हा सुद्धा एका दिवसात खूप जास्त झाला आहे. दोन मुक्काम करून सहसा केला जातो, पण आम्ही एका दिवसात पूर्ण केला आणि आम्ही पंचतरणी गाठला आहे. साधारण दोन वाजेच्या दरम्यान आम्ही पौषपत्रीला पोचलो आणि पौषपत्रीला तिथे खूप मोठा लंगर होतं. हे दिल्ली शिवसैनिक संस्थेचं, रजिस्टर संस्थेचं लंगर आहे. खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. यात्रेकरू दमून आल्यानंतर त्यांच्यासाठी इथे मोफत स्पा, मसाज सेंटर आणि हे शाही लंगर सुद्धा आहे. तर तुम्ही बघू शकता या लंगरमध्ये तुम्ही कोणताही पदार्थ स्ट्रीट फूडपासून अगदी मोठ्या हॉटेलमध्ये जे पदार्थ मिळतात ते तुम्ही मनसोक्त खाऊ शकता, असे हे लंगर आहे. पायी चालत घोड्यावरून येणाऱ्यांसाठी स्पा आहे, मसाज सेंटर आहे, हे सर्व फ्री आहे. यात्रेकरूंना आर आराम करण्यासाठी सोय आहे, मेडिकल कॅम्प्स आहेत, खूप सुविधा केलेल्या आहेत. दोन महिनेच यात्रेकरू येतात, पण त्यांच्यासाठी इतकी सोय केलेली असते. भक्तांसाठी लोक काय काय करतात ते पहा. इथे बघा, सर्व फ्रूट्स असे मोरावळा कसा बनवतो आपण तसे बनवलेले आहेत. सुरुवातीला ते ठेवलेले आहेत. या भागातला फळांचा वापर करूनच हे पदार्थ बनवलेले आहेत. आता इथे तुम्ही खिरींचे प्रकार बघा, पाच प्रकारच्या खिरी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे राईस, फ्राईड राईस, जिरा राईस, मसाले भात, अगदी व्हेज रोल, सँडविच, Momos, pasta, banana shake, milkshake, chocolates, fruit salad, pastry, चहा, कॉफी, अगदी आपण पदार्थांची नावं घेऊन थकून जाऊ इतके पदार्थ आहेत. तुम्हाला कुठल्या लंगरमध्ये पेस्ट्री पाहायला मिळेल का? पण इथे इतका विचार केलेला आहे आणि इतक्या सढळ हाताने हे लंगर चालवले जातात. तुम्ही बघू शकता, अगदी खारी, टोस्ट, मिठाई सर्व इथे पदार्थ अवेलेबल असतात. एक दिवसाचा आपला प्रवास असतो, पण रोज येणाऱ्या लोकांसाठी इथे अगदी व्यवस्थित असं हे लंगर चालवलं जातं. मनसोक्त तुम्ही खाऊ शकता, कोणी तुम्हाला अडवत नाही, कोणी तुम्हाला काहीच बोलत नाही. तुम्ही नावं बघू शकता, व्हेज रोल आहे, कॉर्न रोल आहे, ग्रिल रोल आहे, स्टफ पराठा, किती तुम्ही नावं घ्याल तेवढी कमी आहेत. असे इतके पदार्थ या लंगरमध्ये ठेवले जातात. फ्रूट सलाड, तिकडचे फ्रूट्स वगैरे सुद्धा इथे ठेवले जातात. कोणता पदार्थ नाही असं नाही. पुढे जाऊन तुम्ही बघाल, अगदी चॉकलेट्स, मुखवास, चिकी, चणे सर्व काही आहे. आपल्याला कुठला पदार्थ टेस्ट करावा हे आपल्याला समजत नाही. आम्ही इथे कोणताही पदार्थ टेस्ट केलेला नाही, कारण आमचा त्या दिवशीही उपवास होता आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा प्रवासाचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही काहीही खाल्लं नव्हतं. दर्शनानंतर आम्ही दोन वाजता जेवण केलं.
प्रकारचे ज्यूस आहेत, व्हेज आहे,
पूर्ण प्रवासात आम्ही चहा, कॉफी, पाणी आणि ड्रायफ्रूट्स, फराळाचा एखादा पदार्थ असंच खाल्लेलं आहे.
व्हेज रोल्स, चहा, कॉफी, त्यासोबत तुम्ही वाटेल ते पेस्ट्री, टोस्ट, खारी काहीही खाऊ शकता.
सुकामेवा किंवा फराळाचा एखादा सुका पदार्थ खाऊन आम्ही दुसऱ्या दिवशीपर्यंत काढला, कारण दर्शन झाल्यानंतरच आम्ही जेवण घेतलेलं आहे. त्यामुळे आम्ही इथे फार काही टेस्ट केलं नाही.
कॉफी.
आम्ही फक्त ते पाकातले ॲपल आणि कॉफी वगैरे घेतलं आणि आम्ही प्रवासाला लागलो, नाहीतर त्राससुद्धा झाला असता आणि अनायसा आमचा उपवास देखील होता.
जय बम बम बोले.
सगळ्या प्रकारचे मिल्कशेक, अगदी पाणीपुरी, रगडापुरी, दही वडे, समोसे, कचोरी, काय नावं घ्यावे कळत नाहीत, इतके पदार्थ होते. आणि हे फक्त इथेच असू शकतं असं मला वाटतं, कारण अमरनाथ यात्रेसाठी लोकं खूप काही करतात. तुम्ही इथे तुम्हाला देणगी द्यायची असेल तर देऊ शकता. त्यांचा स्कॅन कोड स्कॅन कोडसुद्धा त्यांनी दिलेला आहे, तो आपण स्कॅन करून तुम्ही तुमच्या घरी आल्यानंतरसुद्धा हे डोनेशन पाठवू शकता. तिथे सहसा अशा लंगरमध्ये कॅश घेतली जात नाही. ज्यांच्याकडे कोड नंबर मिळालेला आहे, स्कॅन कोड, ते लोकं आपल्याला स्कॅन करायला देतात आणि आपण मग त्याच्यावरून कॅश पाठवू शकतो. आम्ही मुंबईला आल्यानंतर तो स्कॅन कोड कोड स्कॅन केला आणि पाठवले. फ्राईड राईस, राईसचे सुद्धा चार पाच प्रकार होते. मंचुरियन, कुठल्या लंगरमध्ये तुम्ही हे पदार्थ ऐकले आहेत का?
Veg Manchurian, Manchurian
Toffee, chocolate churn,
fried rice.
आणि कोणतीही आनाकानी न करता तुम्हाला पाहिजे तेवढं अगदी ज बम बम बोले भोलेचा जय जयकार करत हे पदार्थ तुम्हाला दिले जातात, सर्व केले जातात. आपल्या हाताने आपण घ्यायचे आहेत. या लंगरचं एवढं कौतुक करण्याचं कारण एवढंच की लोक भक्तांसाठी, अमरनाथ यात्रेला येणाऱ्या लोकांसाठी किती सोय करतात, या यात्रेचं किती महत्त्व आहे एवढंच सांगायचं आहे. कारण लोक अशा दुर्गम परिसरातून, डोंगरातून प्रवास करतात, तर त्यांना कोणतीही त्यांची गैरसोय होऊ नये याचा विचार केला जातो, एवढंच सांगायचं आहे. मेडिकल कॅम्प्स, गव्हर्मेंटचं, जम्मू काश्मीर गव्हर्मेंटचे मेडिकल कॅम्पसुद्धा खूप मोठा आहे याच्या बाजूला. वाटेत कधी कोणत्या यात्रेकरूला त्रास झाला, त्याला थोडा वेळा ठेवून घ्यावं लागलं, ट्रीटमेंट द्यावी लागली, तरीसुद्धा इथे सोय असते. प्रवासामध्ये ग्रुपच्या सोबत आपण पुढे मागे झाल्यानंतर, आपण ट्रीटमेंट दिल्यानंतर ते आपल्याला ग्रुपपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील करतात. आता आपण थोड्याच वेळात पंचतरणीला पोहोचत आहोत. पंचतरणीला आम्ही मुक्काम केलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता उठून अमरनाथ गुफेपर्यंत आपला सात किलोमीटरचा पुन्हा घोड्यावरून प्रवास आहे. तो थोडा खडतर प्रवास आहे, अगदी खडा डोंगर चढल्यासारखं. वर पाहिलं तर आपण इथे जाणार का अशी शंका वाटते, पण आपण तिथूनच प्रवास करतो. प्रवास छान होतो, थोडी काळजी घ्यायची असते. घोड्यावर सुद्धा बसताना आपल्याला खूप काळजीपूर्वक बसावं लागतं आणि बॅलन्स ठेवून बॅलन्स ठेवून आपण घोड्याचा देखील विचार करत व्यवस्थित बसायचं आहे आणि काळजी घेत आपण हा प्रवास करायचा आहे. पुढच्या भागात आपण अमरनाथ गुफेपर्यंत पोहोचणार आहोत. सकाळी पाच वाजता उठून आम्ही साडेसहाच्या आत गुफेला पोहोचलो आहोत, तरी लव पुढचा भाग देखील जरूर पहा.